हाय गाईज, आज खूप दिवसांनी व्हिडिओ करते आणि आमच्या इथं मुसळधार पाऊस चालू आहे. बघा, अचानकच पाऊस चालू झालाय. खूप जोरात पाऊस आहे. वारं सुटलंय, पाऊस आलाय. हे बघा, अचानक पाऊस आला, वारो. बघा आता हा पाऊस. एवढं छान ऊन पडलं होतं आणि अचानक पाऊस आलाय. हा कसला पाऊस आहे, एकदम जोरात पाऊस चालू झालाय. अचानक पाऊस आला इतका जोरात, जोरात मुसळधार पाऊस पडतोय. छान वाटतंय. पाऊस गेला नाही, पाऊस आहे अजून. दिवाळी करून देतोय का नाही काय माहिती, एवढा जोरात पाऊस आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ केला. दिवाळीची कामं तुमची झाली का तयारी सगळ्यांची दिवाळीची? सगळ्यांची शॉपिंग झाली का? आमची झाली. खूप जोरात पाऊस आहे. तुम्ही दाखवू का? हे बघा, खूप जोरात पाऊस पडतोय. बापरे, अचानक एवढा पाऊस आला, अचानक खूप जोरात पाऊस आहे. बघायचा का तुम्हाला? बघा हा पाऊस.